Ganpati Bappa
मंगल मूर्ती. नाही एवढा सॅड का वाटत होता मग तुला?
हा, बाप्पा चालले ना आता.
म्हणून
हो.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, 1.5 दिवसाचे बाप्पांचा आज विसर्जन आहे आणि 1.5 दिवस पटकन झाले, कधी झाले समजला पण नाही. समजला का तुला?
नाही.
आणि जास्त तर वेळ झोपूनच गेलाय माझा, कारण <laughs> मी
<laughs> आता पण हितेन पूर्ण वेळ झोपलेला होता. बराच वेळा मी त्याला उठवलाय तेव्हा तो उठलाय.
उठलोय आता मी फायनली. आता बाप्पा काढतात आहेत, तर चला जाऊया दांड्यावर. आवेड्यामध्ये होतो आपण दरवर्षी, मी इथंच असते विसर्जनाला, 1.5 दिवसाचे असतेच असते ना ग. आता चला गणपती काढला, आपण जाऊया विसर्जनाला. दांड्यावर पण खूप सारे गणपती भेटतील आपल्याला, जाऊया लगेच.
अरे रे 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 रे, फोटो फोटो पटापट खेचा. ए Ganpati Bappa Morya.
Morya.
अरे बापरे, भारी फोटो केले बाबू बोलते.
फोटो काढतोय.
हो.
Ganpati Bappa
Morya मोरया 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 मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
पालखी निघाली चिंतामणीची, पालखी निघाली माझ्या बाप्पाची, पालखी निघाली.
गणपती बाप्पा.
त्या आरती बाजूला कर.
फटाके लावतो.
छत्रीची सोय बी केली. आता फुल पाऊस आलाय, राडा करायचा आहे पण. ये आज 1.5 दिवसाचे बहुतेक गणपती तिथं विसर्जनाला येतात, म्हणजे तिकडं दांड्यावर समुद्रावर खूप आधीपासून मी येते इथंच विसर्जनाला. 1.5 दिवसाचा असलं तरी इथं मी येतच. सगळे एक सोबत लाईन शीट काढतात बाप्पा, ते सुद्धा तुम्हाला मी आता दाखवतो. मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
सोड तो, हे पकड, सोड केला पकड.
हे बघा, आमचा बाप्पा काढतात आहेत म्हणून सगळी जण तिकडे थांबलेत.
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya मोरया. बोला गणपती बाप्पा.
आई चैत्र.
हा कौशिक दादाला दरवर्षी म्हणजे दरवर्षी तोच नेतो डोक्यावर गणपती. तर यंदा सुद्धा मस्त त्याला वाटतं. कसं वाटतं तुला मग बाप्पाला घेऊन जातोस तू आणि एकदम खोलात नेते?
नाराज पण वाटते जरा पण बाप्पा चालले, नाराज पण वाटते.
हा ते वाटेलच, ते तर वाटतेच. कधी झाले 1.5 दिवस समजला नाही. डीजे डीजे कॉपीराईट. हा पटकन इकडं आपण पोहोचलोय तर कोकणात आल्यासारखं फील झाला मला. ही गल्ली आपण जशी आलोय तशी. हे बघा वरती आलोय आपण, कारण आता बघा सगळे बाप्पा आहेत ना, सगळे लाईनशी इकडची दिसते ना आपल्याला प्रॉपर, म्हणून थोडा पुढे आलोय. हे बघा सगळे.
आकाशात पकड ना.
मी नाही, ये हात मध्ये मागती.
अरे छत्रीच आहेस म्हणून म्हणतो. आम्ही घरी देतो तुला साबण.
काय साबण?
साबण इथे ना ते.
चला हा पाण्यात फेक साईडला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया जय.
काय लावू? माणूस पुढे गेला लावणार.
मोरया. पाणी खवळलंय काय? कसं वाटतंय दीदी तुला आता?
मस्त वाटते.
आणि आरती करताना एवढा सॅड का वाटत होता मग तुला?
पण हा बापा चालले ना आता.
म्हणून
हो,
ते तर आणि पावसात
1.5 दिवस लगेच गेले यार.
लगेच गेले ते तर आहे. आता परत वर्षभर थांबा लागेल ना.
हा ना.
चला थांब, थोडी वरती कर बाई छत्री आपली. अय्या पाणी आला कॅमेऱ्यावर, हे बघ. यो शपथ. पोहोचले आपण दांड्यावर समुद्रावरून. पाऊस बघा किती आहे.
पाऊस आहे काय?
यो बघ कौशिक दा. दीदी ताट विसरली पोर आता नाही आणला.
बघा किती जण आहेत विसर्जनाला. बाप्पा बघा.
हा कर कर, चालू कर किशोर.
आता आरती होईल.
हे मग नंतर संपत आला ना, पाय पाणी ठेव, अंगावर येईल पटकन पाणी पडल्यावर.
सुख करता दुःख
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी देव
सर्वांगी सुंदर उषेंदुराची शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल दर्शन मात्रे माळ कामाला रत्नाकर तुझ गौरा तुझ गौरी
काकाला सांगत ना त्याला.
नंदन निश्चित गुण गावे. जय देवी गणराज विद्या सुंदर मनवारी कोटीचे बीज वाचे उच्चारी कोटी रत्नान दासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. जय देव जय देव जय 28 विश्वरी उभा वामने. देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाबाई राणी पूजन भवे वावी मने नमः. तमेव विद्या धनस्तमेव तमेव सर्वं मम देव देव. करोमि यत्नं समर्पयास्मि नारायण हरि समर्पयास्मि.
मान्य ऐसा नमस्कार माझा श्रीरामदासा गणाधीश जो ईश सर्व गुणांचा. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्व हरो निमती बुद्धे आराध्य मोरेश्वरा. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता भवतो मोर्या मोर्या मी बालकाने
तुझीच सेवा करताय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा
Ganpati Bappa
Morya.
कसं आहे ते ना.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मंगल मूर्ती
मोरया.
सगळी गणपती बाप्पा बघा मस्त सगळी जण लाईनशीर घेऊन चालली. आता पुढे 3 गेले, 4 5 6 7 8 आणि अजून एक 9 आणि अजून तिकडे पण विसर्जनाला आलेत ते साईडला.
Ganpati Bappa.
आले आपली माणसं, त्यांनी किती बाप्पा विसर्जनाला आलेत बघा. आम्ही होतो तेव्हा एवढी पब्लिक नव्हती, आता बघा अजून येईल.